काय लागलं, भाजी तर संपली आता.
चला मागून आपण.
सगळे दुकानदार.
हा, हे तर झालं बे.
ओके. मी हे आनंदराव जयसिंग शिंदे, कोल्हापूर जिल्हा. या महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत आम्हाला झुलवत ठेवलेला आहे. आमची SCची मागणी असताना सुद्धा, आमचा तो अधिकार असताना सुद्धा याने आतापर्यंत जवळजवळ 40-50 वर्ष झाले आपले आंदोलन चालू आहे, परंतु या सरकारने आतापर्यंत आपल्याला न्याय दिलेला नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याची आम्ही दिशा आज ठरवलेली आहे. त्यामुळे आमचे नेते बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण आंदोलनाची दिशा आज ठरलेली आहे, त्या हिशोबाने आपण आंदोलन करीत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्षनेते असताना तेव्हा म्हटले, तुमच्या मेळाव्यात येऊन सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला SCचं आरक्षण देऊ. आता मुख्यमंत्री झाल्यावर तो पलटताय का?
त्यांना त्या टायमाला विरोधी पक्षनेता असताना त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की त्या टायमाला नागपूरमध्ये मोठं आंदोलन मोर्चा निघाला होता, धरणे आंदोलन होतं. त्यावेळी त्यांनी विरोधी पक्षनेते असताना त्यांनी शब्द दिला होता की की बाबा ह्या धोबी समाजाला मी न्याय देईन. म्हणून त्यांनी संसदमध्ये 29 मिनटं आपल्या भाषणामध्ये सांगितलं की हे धोबी समाज अस्पृश्यतेचे निकष पूर्ण करून घेतोय आणि त्यांना धोबी समाजाला न्याय दिला पाहिजे, त्यासाठी त्यांनी संसदमध्ये बोललं.
आजच्या बैठकीमध्ये आंदोलनाची दिशा कशी ठरली, काय काय ठरली बैठकी?
काय दिशा ठरली आजच्या
आजच्या बैठकीमध्ये 10 ऑक्टोंबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये निवेदन द्यायचे आणि 10 नोव्हेंबरला नागपूरमध्ये मोठं आंदोलन किंवा उपोषण, अमर उपोषण करण्याचे ठरले.
निवेदन द्यायचं.
संघटनेच्या तुमच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदी तुमची नियुक्ती झाली, तुम्ही याच्याकडे कसं बघताना?
आणि जबाबदारी वाढली तुमची.
नक्कीच
काय काम करणार आता? उपाध्यक्ष झाले तुम्ही आता.
जबाबदारी वाढलेली आहे, त्यामुळे मी साहेबांच्या बरोबर पहिल्या दिवशीच मी उपोषणाला बसण्याची माझी मनाची तयारी आहे.
काय आव्हान करसान समाज बांधवांना?
सव्वा आम्ही आवाहन करतो की संघटित झालं पाहिजे. संघटना संघटित झाल्यानंतरच आपल्याला न्याय भेटेल, नाही तर न्याय भेटणार नाही. आणि आपण आरक्षणासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे.
कोल्हापूरहून किती कार्यकर्ते आले?
आता आम्ही सर्वसाधारण 20भर कार्यकर्ते कोल्हापूर या बैठकीला आलेलो आहे.
चालेल, आपलं नाव नाव घ्या.
धन्यवाद. सांगितलं.
सांगितलं.